महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या अधिनियमात 1961च्या कलम 14(2)मध्ये सुधारणा करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका वेळेत आणि कालबद्ध रीतीने व्हाव्यात या दृष्टीने हा निर्णय महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियमातील कलम 14मध्ये पोट कलम 2 अंतर्गत उमेदवारी अर्ज स्वीकारणाऱ्या किंवा स्वीकारण्यास नकार देणाऱ्या निवडणूक अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरुद्ध जिल्हा न्यायालयासमोर अपील दाखल करता येत होते. मात्र विविध जिल्हा न्यायालयांमध्ये वेगवेगळ्या कालावधीसाठी अशी अनेक अपिले प्रलंबित राहत असल्याने निवडणुका कालबद्धरित्या घेणे शक्य होत नाही. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने शासनास या तरतुदी वगळण्याबाबतचा प्रस्ताव शासनास पाठवला आहे. या अनुषंगाने राज्य शासनास अशा निवडणुकांबाबत नियम करता येतील. तसेच उमेदवारी अर्ज स्वीकारणाऱ्या किंवा स्वीकारण्यास नकार देणाऱ्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा निर्णय अंतिम असेल अशी कलमे यात समाविष्ट करण्यात आली आहे. याबाबत महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अध्यादेश 2025 काढण्यास बैठकीत मंजुरी देण्यात आली.